तीन आसनी प्रवासी रिक्षांसह अन्य वाहनांवर सरसकट विलंब शुल्क लागू करून त्याच्या सुरू असलेल्या वसुलीस राज्य शासनाने आज स्थगिती दिली आहे. विधानसभेत मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भातील घोषणा केली. विलंब शुल्क वसुलीस तातडीने स्थगिती द्यावी अशी आग्रही मागणी आमदार सुधीर दादा गाडगीळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. तसं निवेदनही दिलं होतं. त्याचवेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांना या विलंब शुल्क वसुलीस तातडीने स्थगिती देण्याचं आश्वासनही आमदार गाडगीळ यांना दिलं होतं. त्यामुळे आज विलंब शुल्क वसुली स्थगितीचा निर्णय शासनाने जाहीर केल्यावर आमदार गाडगीळ यांनी शासनाचे आभार मानले. तीन आसनी रिक्षांसह सर्व प्रकारच्या वाहनांवर सरसकट विलंब शुल्क आकारणी अन्याय आहे, त्यामुळे ती चुकीची आकारणी तातडीने रद्द करावी अशी मागणी आमदार गाडगीळ यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे केली होती. तसेच या मागणीबाबत त्यांनी शासनाकडे सातत्याने पाठपुरावाही सुरू ठेवला होता. पंधरा वर्षावरील प्रवासी वाहनांना परवाना देताना विलंब शुल्क आकारावा असा आदेश आहे, परंतु सध्या सरसकट सर्वच तीन आसनी प्रवास रिक्षा आणि अन्य वाहनांवर अशा विलंब शुल्क आकारणीची सक्ती केली जाते. त्याबद्दल तीन आसनी रिक्षाचालक तसेच अन्य वाहन चालक यांनी आमदार गाडगीळ यांच्याकडे तक्रार केली होती. शासनाकडून होत असलेली ही अन्याय वसुली तातडीने थांबवावी अशी मागणी केली होती. त्यानुसार आमदार गाडगीळ यांनी या प्रश्नाचा पाठपुरावा सुरू केला होता आणि त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यानुसार आज स्थगितीचा निर्णय झाला. आमदार गाडगीळ यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की केंद्र शासनाच्या सडक परिवहन आणि राजमार्ग मंत्रालयाद्वारे दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी एक अधिसूचना जारी करण्यात आली होती, ज्यामध्ये परिवहन वाहनाच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्काच्या विलंब झालेल्या प्रत्येक दिवसाला पन्नास रुपये विलंब शुल्क आकारावं असं म्हटलं होतं. या अधिसूचनेला महाराष्ट्रातील सर्व वाहनधारकांकडून मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आला. माननीय उच्च न्यायालयाकडून स्थगितीही देण्यात आली होती. सन दोन हजार सतरा साली दिलेली स्थगिती महिनाभरापूर्वी उच्च न्यायालयाकडून उठवण्यात आली. दरम्यान दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी सडक परिवहन आणि राजमार्ग मंत्रालय यांच्याकडून एक अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली होती. त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात एक एप्रिल दोन हजार बावीस पासून करण्यात आली. या अधिसूचनेत असा उल्लेख आहे की पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या तीन आसनी रिक्षा वाहनांना प्रमाणपत्र देण्यासाठी तीन हजार पाचशे रुपये शुल्क आकारण्यात यावं. उपायुक्त प्रमाणपत्राचा अवधी संपल्यानंतर प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क आकारण्यात यावं. या अधिसूचनेत पंधरा वर्षाच्या आतील कोणत्याही वाहनांना विलंब शुल्क आकारावं असा उल्लेख नाही. या अधिसूचनेची दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस पासून राज्यात अंमलबजावणी करण्यात आली आहे. तरी देखील एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळाच्या अधिसूचनेप्रमाणे योग्यता प्रमाणपत्रासाठी विलंब झालेल्या प्रत्येक दिवसासाठी सरसकट पंधरा वर्षाच्या आतील वाहनांसाठीही पन्नास रुपये विलंब शुल्क आकारणी करणं म्हणजे एकाच गुन्ह्यासाठी दोन वेळा शिक्षा देणं आहे.
अशी वाहन चालकांची भावना आहे. तरी वाहन चालकांच्या भावनांचा व मागणीचा विचार करून त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाबाबत ठोस भूमिका घेऊन विषय मार्गी लावावा. महाराष्ट्रातील तीन आसनी रिक्षाचालक व इतर वाहनधारकांची या जाचक विलंब शुल्क आकारणीतून मुक्तता करावी. महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सी चालकांना न्याय द्यावा.
ऑटो रिक्षा, टॅक्सी आदी वाहनांच्या संदर्भामध्ये वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यास प्रतिदिन रुपये पन्नास एवढे विलंब शुल्क आकारण्यात येत होतं. अध्यक्ष महोदय, प्रत्येक दिवसाला पन्नास रुपयाचं विलंब शुल्क यामुळे मिळून होणारी जी मोठी रक्कम व्हायची ती रक्कम आम्हाला भरणं शक्य नाही, अशा प्रकारची मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून रिक्षा टॅक्सी चालक यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करण्यात आली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला सहानुभूतीने विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटनेचं जे काही निवेदन होतं त्या निवेदनाची गंभीरपणे दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये हे पन्नास रुपये प्रतिदिन विलंब शुल्क आजपासून रद्द करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटना तसेच विविध परिवहन संवर्गातील वाहन चालक वाहनधारकांच्या संघटना यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त शुल्काच्या बाबतीत निवेदनं प्राप्त झालेली होती. मोटार वाहन नियमातील राज्य शासनास प्राप्त अधिकाराच्या आधारे विलंब शुल्काबाबत वाहनधारकांना दिलासा देता येईल का याबाबत कायदेशीर बाबींची तपासणी करण्यात आलेली होती आणि याच्यासाठी लागणारा कालावधी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी येणाऱ्या पंधरा वर्षाच्या आतील सर्व परिवहन वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्याच्या नंतर प्रतिदिन पन्नास रुपये जे काही विलंब शुल्क आकारण्याचा निर्णय होता, पुढचे आदेश येईपर्यंत याला स्थगिती देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय.